नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
आगामी येणाऱ्या गौरी गणपती निमित्त गावी जाणाऱ्या कोकणवासियांसाठी गाड्यांचे आरक्षण मिळण्यासाठी खूप आटापिटा करावा लागतो. तसेच आरक्षण तिकीट मिळाले म्हणून रात्रभर तिकीट रांगेत उभे राहावे लागते, परंतु तरीही तिकीट मिळत नाही. या समस्येबाबत कल्याण ग्रामीणचे मनसे आमदार राजू पाटील यांनी विभागीय रेल्वे व्यवस्थापक, मध्य रेल्वे यांना निवेदन विनंती केली आहे. याबाबत तातडीने आढावा घ्यावा, विशेष गाड्यांचे नियोजन करावे, असे निवेदन आमदार राजू पाटील यांनी विभागीय रेल्वे स्थापक यांना देऊ केले आहे.
खरं तर दरवर्षी कोकणात जाणारे जे चाकरमानी असतात गणेशोत्सवामध्ये, त्यांच्यासाठी ज्या ब ट्रेन सोडलेल्या असतात त्यांच्या प आरक्षणाचा दरवर्षी गोंधळ होतो. गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असेल की प आरक्षण ओपन केल्याबरोबर पाच मिनटामध्ये सगळं आरक्षण पूर्ण होऊन जातं. तर माझी अशी ब विनंती आहे की हे जे दलाल याच्यामध्ये जे असतात, हे काही अधिकारी हाताशी धरून करत असतील किंवा काय अजून त्यांचे काय प्रकार असतील, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि आत्ताच ह्या जर गाड्या फुल झाल्या तर कोकणात जो चाकरमानी जातो त्यांच्यासाठी प काही ट्रेनचं आताच नियोजन करून काही ट्रेन वाढवायला पाहिजेत अशी मागणी केलेली आहे. खरं तर कसं आहे की प ह्या देश पा पातळीवरच्या निवडणुका आहेत, याच्यावर देशातल्या ज्या समस्या आहेत किंवा विकासाचे जे प्रश्न आहेत याच्यावर बोलणं अपेक्षित असतं. सत्ताधारी पक्ष आता बोलतोय की आम्ही यापुढे असा विकास करणार आहोत, या प्रकारे जाणार आहोत, परंतु प जे विरोधक आहेत त्यांच्याकडे अजेंडाच नाही आहे, त्यांच्यात एकही दिसत नाही आहे. त्यामुळे मुद्दे नसलेले हे प विरोधी पक्ष जे निवडणुका लढायला चाललेले आहेत ते असं कुठेतरी प कमरेखाली वार करतायत सध्या. दुर्दैवाने आपल्या लोकशाहीत ही प शोकांतिका म्हणावी लागेल की एवढी मोठी इलेक्शन तुम्ही प मुद्दे न घेता लढतायत. त्यामुळे प काय बोलू शकतो या विषयावर.
Bureau report, Indian T V News.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.